गावाचं नाव काय मा?
सुभानपूर.
सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा कोणता आहे?
हा, भोकरदन, जान जिल्हा जालना.
जिल्हा जालना,
हा, पोस्ट आवाना.
पोस्ट आव्हाना.
हा,
बर ठीक. आता तुझं काय म्हणणं आहे मग? काय काय म्हणणं आहे तुझी?
मग म्हणणं काहीच नाही बापा, फक्त सुख साला म्हणा आमचे आपले लेकरं घरी या आणि हे जे शाळात नावं टाकेले त्याला सुटका द्या, त्याला काही आडी अडचण नाही येऊ द्या. आणि आमच्यावर याय ना असा हल्ला ना करू. ती म्हणते की आम्हाला घरी सोडून येऊ द्या फक्त, मग दाखवू. मग आता काय काय दाखवत्यात, म्हाताऱ्या माणसावर करत्यात बलात्कार का नाही तरण्या कुठं धरत्यात.
बर,
तीळ भेव झालं ना, लेकी बाळी आहेत. आता या बाईच्या दोन लेकी लग्नासारख्या आहेत, तर त्याचे नावं टाकले. मग उद्या त्याच्या परता काही जरी केलं तसंच लागली ना लेकीच्या जातीला. हे म्हणणं आहे बाबा आमचं, नाही तर दुसरं काही नाही. द्यायचं धनदिरवे आपल्याला नको ना, आपण गरिबीण्याचे धकू राहिलो, खाऊ राहिलो, पण ह्या असा अत्याचार चालला ना, आता याला काय करा.
तुम्हाला किती वर्ष झाले या गावामध्ये?
आता इथंच झालं ना लग्न, काय पंधरा सोळा वर्षाच्या आत लग्न होईल. माहेर सुभानपूर, हे पिपरी, तळेगाव पिपरी.
बरं, याच्या अगोदर जुन्या माणसांनी कधी असं वागणं केलं
नाही, कत्ताही नाही.
नाही या
का ते?
आमच्या बिगर त्यानं लग्न कार्य गरिबीचे असले तरी त्यानं आम्हाला सोडून खाल्लं नाही ना. आमचे केले तर घरात येऊन खात.
म्हणजे ही नवीन पिढी अशी करायला लागली
ही नवीन पिढी आहे. आताचा सरपंच झाला, गावच नासला आमचं
पाच वर्षापासून
पाच वर्ष
पाच वर्षाला.
पाच वर्षापासून.
हा,
सरपंच बी कोण आहे दादा? त्याची माय.
त्यांची आई आहे.
हा,
आणि पत्ते चालवतो.
तो चालतोय.
बरोबर, ठीक आहे, काही हरकत नाही. संविधानाने त्यांना अधिकार दिला, आम्ही त्यांचे स्वागत करतो. पण आम्ही त्यांना विनंती करतो, आमच्या माय मावल्या आहे, आमच्यावर एवढा अन्याय अत्याचार करू नका. अहो, आम्ही तुमचेच माणसं आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आमचे माणसं मावळे होतो ना, हा
त्याचं बी आणि का नाही ना बाबा आपल्याला रे. ते का आपण ते काय लय दुश्मन होता का आपला, पण याय ना दुश्मन की जोडी, त्याला काय करावं आता मग.
काय काय कारण आहे दुश्मनकी करायला? का हो, आम्ही तुमच्याकडून धनदौलत थोडी मागितली. अहो काय आहे, आमच्या बुद्ध विहारासमोर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावली, आनंदाची गोष्ट आहे. आम्ही आदर करतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आम्ही त्यांचा आदर करतोय. पण ते आदर करत असताना इतर समाजाच्या लोकांनी आमच्या समाजाला मारू नये ही नम्र विनंती आहे. ही भयभीत झालेले लोक आहे. खरात कुटुंब बावन्न जणांवर गुन्हे दाखल आहे. काय परिस्थिती निर्माण झाली भोकरदन तालुक्यामध्ये? मी इथल्या समाजाला आवाहन करतोय की अजून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि मग तुला शब्द देतो, तुझे जेवढे पोरं आतमध्ये आहे तेवढ्यांना मी सोडून आणन.
हा हा,
आम्ही भीमराज सेनेच्या वतीने जेवढे मुलं असतात आतमध्ये आम्ही त्यांना सोडण्याचे प्रयत्न करू.
मायवर खोटा गुन्हा दाखल केलाय की मायनं दोन लाखाची चोरी केली. या आईला चालता येत नाही, ह्या माय माऊलीवर गुन्हे दाखल आहेत.
गावात कधी चोरी करायला गेलो कधी नाही. आता आमचे बी हा समाज आहे.
गावाच्या बाहेर आपला समाज आहे, गाव तिकडे, गाव पलीकडे, गावाच्या बाजूला समाज आहे, बौद्ध वस्ती आहे.
हा मग मग कशाला
कशाला समाज तिकडे जाईल? काय घेणं देणं? खोटे गुन्हे दाखल.
आहे ना त्याचे त्याचे बी घर आहेत ना तिकडं, घेतलेत ना त्याने बी घर.
बरं, चांगले.
हा
पण इथल्या जागेत असून आणि तिकडे चोऱ्या करायला जातीलच कशाला?
बाई भांडण इथं झाले सर.
आतापर्यंत
आता दाखवून तिथं भांडण
हा, त्या उकाड्यावर.
हा
झाले तर ती समोरची बाई काय बाप बाई त्याच्या बाईने इथे येऊन आपदा घेतलं माणसावर,
त्याच आपल्या समाजाकडे आले, आम्ही गेलोच नाही त्यांच्या घराकडे, तरी सुद्धा त्यानं खोटा आरोप लावला.
आपदा घेतला पोरावर, बलात्काराची केस टाकली.
त्याच इकडे येऊन त्यानंच आम्हाला मारहाण करून परत आमच्यावरच खोटं नाटक करून
पण हे नक्की आहे, त्यानं जी शिबी आणली ना तर ही जी शिबी आमचे घर पाडायलाच आणली होती.
वाजता काढ्या पोता काढ्या.
जी बाई जरशी उभी राहिली ती बोलती म्हणती,
हा,
तिच्या तिला लय डोळा आहे.
तिच्या मागे ह्या साऱ्या महिला आहेत समजा,
हा
बरं बरं बरं
आणि ती पुढे आहे. आता ते काय बेचारानं बाबानं साथ दिली तिला, काय नाही ते तिचं त्याला ठाव आहे.
बरं.
पण मग ती पाठीवर काळीच टाकलं तिनं, पण आता तिला धक्का लागला, आम्हाला चांगलं लागन का?
चांगलं कसं लागन?
हा ते आता आज पंधरा दिवस होती ती फरार आहे. आम्ही फोन लावतो काही हे
दवाखान्यात आहे ती तिकडं.
दवाखान्यात ॲडमिट आहे का?
करतोय.
हा, तिला मार लागेल
हा
कुठं?
दवाखान्यात.
भोकरदनला?
नाही
ते काय माहित आता भोकरदनला आहे का कुठे, आम्हाला माहित.
नाही भोकरदनला नाही, पण मग ते वकीलच्या हिशोबाने एकदा दोनदा जाणण्याला आली ती काही बयान करायला.
बरं. हं.
आता कशी करू राहिली, काय करू राहिली, का गाय भरली आमच्या वाणी, काय सांगा, असं झालंय ना ते.
बरं बरं, ठीक आहे.
तिला मार जास्त लागेल, मुक्का मार लागेल.